पुण्यात एक लाख रुपये एकरनी जागा, भरपूर जाहिराती येतात, भरपूर बघतो आपण, कॉल पण लावतो, सगळ्या काही गोष्टी करतो, पण सत्यता कोण सांगतो का? त्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. अहो मंडळी, हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायद्याचा असणार आहे. तर कृपया करून प्लीज एक रिक्वेस्ट आहे की हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण आणि संपूर्ण डिटेल मध्ये माहिती असणार आहे. तर तुम्ही पण संपूर्ण डिटेल मध्ये हा जो व्हिडिओ आहे एक लाख रुपये एकरनी जागा, तर संपूर्ण जाऊन बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे आपले Pune property view चॅनल. तर एक काम करायचं आता सध्याला तुम्हाला, बघा बाजूला जो आहे सबस्क्राईबचा बटन तो दाबून द्यायचा आणि बेल घंटीला पण खरं म्हणतो दाबवायचं, कारण की आजचा जो विषय आहे खूपच गंभीर विषय आहे. एक लाख रुपये एकर, अहो एक लाख रुपये गुंठा ऐकलं होतं, पण एकर कशी काय असणार आहे? तर मंडळी व्हिडिओ अजिबात सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची, मग ठरवायचं की हे टायटल कसे काय टाकलेलं आहे, हे बोर्ड कसे काय लावलेलं आहे. एक लाख रुपये एकर कमी आहे का? एकर म्हणजे काय? एक एकर मध्ये किती असतात? अहो गुंठे चाळीस गुंठे असतात एक एकर मध्ये, हे लक्षामध्ये ठेवा, बरोबर ना? आता आपल्याकडं जे पहिलं मी तुम्हाला सांगतो आपल्याकडे कुठली प्रॉपर्टी, नंतर मग त्या एक लाख रुपये एकर बद्दल आपण चर्चा करू. मंडळी आपल्याकडे जे आहे थेट तुम्हाला सांगतो, यवतला पुणे स्टेशन पासून गुगल मॅप मध्ये सर्च करायचं, गुगल मॅप मध्ये डायरेक्टली टाक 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 सर्च करायचं पुणे स्टेशन टू यवत किती आहे? त्रेचाळीस किलोमीटर लांब आहे, त्रेचाळीस किलोमीटर, फोर्टी थ्री. आता यवत कुठं आहे? हडपसर माहिती आहे आपल्याला, हडपसरच्या पुढं Uruli Kanchan M I T college वगैरे तिकडच पुढं यवत आहे. आणि यवत पासून म्हणजे यवत संपूर्ण गाव आहे आणि तिकडूनच दोन किलोमीटर हायवेच्या बाजूला, अहो दोन किलोमीटर आहे, दोन किलोमीटर हायवेच्या बाजूला, मी चार पाच किलोमीटर बोलत नाही. आता तिकडून रेल्वे स्टेशन किती असणार आहे यवतचं सांगतो मी, एक तीन तीन चार किलोमीटर धरून चाला. चला मला काय माहिती का, पहिला आपण व्हिडिओ बनवले होते त्याच्यामध्ये साठ साठ किलोमीटर सांगितलं आपण, पण काय आपले जे सबस्क्रायबर आहे ते आले आपल्याकडं, डायरेक्टली बोलले, कासिम भाऊ तुम्ही साठ किलोमीटर कशाला बोलतात, तुम्ही गुगल मॅप चेक केला नाही का, त्याच्यामध्ये बघितलं नाही का? अहो फोर्टी थ्री म्हणजे त्रेचाळीस किलोमीटर यवत दाखवतो पुणे स्टेशन पासून. तर मी म्हटलं आता आपलेच लोक बोलू राहिले जे बघणारे, तर आपण पण सांगून देऊ. आणि खरं मी चेक केलं पुणे स्टेशन पासून यवत तर फोर्टी थ्री किलोमीटर आहे. ओके, आता इथं फोर्टी थ्री किलोमीटरला काय आहे, तीन लाख ऐंशी हजाराने प्लॉट आहे, तीन लाख ऐंशी हजाराने प्लॉट आहे. मग त्यानंतर दुसरी लेवल जी आहे चार लाख ऐंशी हजाराची आहे. फर्स्ट लेवल जी आहे पाच लाख ऐंशी हजाराची आहे. आता ही फर्स्ट, सेकंड, थर्ड ही लेवल काय? अहो सोळा एकरचा मोठा प्रोजेक्ट आहे, सोळा एकरचा. तुम्हाला म्हटलं मी एक एकर मध्ये चाळीस गुंठे, तर सोळा एकर मध्ये किती गुंठे असणार आहे तुम्ही त्या हिशोबामध्ये विचार करू शकतात. एक गुंठा कितीचा स्क्वेअर फीटचा होतो? एक हजार स्क्वेअर फीटचा एक गुंठा होतो, बरोबर ना? अहो मंडळी, आता आपण इथं काय देऊ राहिलेले, ऐका नीट ऐका. सात बारा खरेदी खत संमतीपत्र, खरेदी खत सात बारा संमतीपत्र आणि पन्नास वर्षाची सर्च रिपोर्ट, हे सगळं काही तुम्हाला आपल्या या यवतच्या प्लॉटला भेटू राहिलेले. आता इकडचं डेव्हलपमेंट काय पाहिजे? अहो आपण बरेचसे व्हिडिओ टाकले होते शिक्रापूर, सनसवाडी, रांजणगावाचे. त्यावेळेस लोक बोलायचं की अहो साहेब सोलापूर रोडला प्लॉट असले तर आम्हाला सांगा. आज आपण तुमच्यासाठी जास्त नाही हो, सोलापूर रोडला फक्त त्रेचाळीस किलोमीटर यवत गावामध्ये, गाव आहे बाजूलाच आहे. आता या प्लॉटच्या आजूबाजूला काय काय असणार आहे बघितलं तुम्ही? नाही बघितलं? एकदा जाऊन तुम्ही यवतला बघा, किंवा तुमचा ओळखीचं कोण राहत असेल यवतला तर त्यांना तुम्ही विचारू शकता. इकडं मोठमोठे हॉस्पिटल आहे बघा, माणसाला हॉस्पिटलची जरूरत पडतीच, कुठल्या पण माणसाला मोठमोठे हॉस्पिटल आहे, शाळा आहे, कॉलेजेस आहे, रेल्वे स्टेशन आहे आणि पीएमटी बस स्टॉप सुद्धा आहे इथं. आता ह्याच्या पलीकडे काय पाहिजे? आता माणूस काय बोलतो माहिती का? अरे लयच लांब पडतो. अहो ताई दादा, तुम्ही तिकडे लगेच घर बनवणार का? इन्व्हेस्टमेंट साठी पाहिजे ना. इन्व्हेस्टमेंट कसं कशा काय पाहिजे, म्हणजे कुठं करावं इन्व्हेस्टमेंट, तर ह्या ठिकाणी तुम्ही आरामशीर करू शकता. इकडचा जो डेव्हलप डेव्हलपर म्हणजे डेव्हलप होणार जो एरिया आहे एका वर्षामध्ये आरामशीर होऊ शकतो. इकडं पैसे लावले ना तुम्ही, मी लिहून देतो शंभर टक्के इथं तुम्हाला रिटर्न भेटणार म्हणजे भेटणारच आहे. कारण तुम्ही बघू शकता आत्ताच त्या प्लॉट मध्ये पाच सहा घरं बनलेले आहेत आणि आपण इथं तुम्हाला बारा लाखामध्ये, थेट बारा लाखामध्ये तुम्हाला इंडिपेंडेंट हाऊस आपण तुम्ही देऊ राहिलेले बारा लाखामध्ये इंडिपेंडेंट हाऊस, आणि ते पण चारशे स्क्वेअर फीटचे. आता विचार करा, कोण पण घेणार आहे आरामशीर. अहो एक हजार स्क्वेअर फीटची जागा. आता ह्याच्यामध्ये मी पण बोलत असतो, मी फोर्स करत असतो जबरदस्ती. आता जबरदस्ती आपल्याच लोकांना करू शकतो ना मी, तर मी काय बोलतो, अहो ताई दादा तुम्ही टोकन घेऊन यायचं आणि सत्य बोलतो, तुम्हाला एक गुंठा एक हजार स्क्वेअर फीटचं प्लॉट तुम्हाला खरेदी करायचं असेल तर फक्त दहा हजार रुपयाचा टोकन द्यायचं. आता त्याच्यामध्ये पण काही लोक असे आहेत की आम्ही येणार, बघणार, विचार करणार आणि आमचे जे दादा आहे ते बाहेर. अहो असं कसं? त्या लोकांना मी एक अजून एक प्रश्न विचारतो. अहो ताई दादा, त्यांचा फोन आला, मी कोण बोलतो? नाही नाही साहेब, तुमचा टायटल बघितला आम्ही. अहो ताई दादा, मी टायटल टाकत नाही, मी व्हिडिओ मध्ये बोलतो. आता पण तसंच होणार आहे या एकरच्या व्हिडिओ मध्ये. लोक मला कॉल करायला चालू होणार आहे, अरे एक लाख रुपये एकरनी जागा आली. अहो ताई दादा, तो एक लाख एकरनी विकायला व्हिडिओ नाही बनवलेला आहे, ते सांगायला व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तीन लाख ऐंशी हजार आहे, चार लाख ऐंशी हजार आहे, पाच लाख ऐंशी हजाराचा रेट दिलेला आहे. यवतची जागा आहे, दोन किलोमीटर बाजूला आहे. ही जागेचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ते फेक गोष्टी आपण करत नाही. मला काय व्हिडिओ व्हायरल करून घ्यायचे नाहीये, माझा काय त्याच्यावरती चालत नाही. एवढं आहे की या चॅनलवरती येतो मी, बोलतो मी, मला बरं वाटतो. हा विषय मला असं वाटलं की घ्यावं, मी घेतलं. ताई दादा काय होतं माहिती का, लोक टायटल बघून पण व्हिडिओ मध्ये खरं जे बोलतो ना माणूस ते बघायला कवाच तयार नसतात. आता हे बारा लाखाच्या घराचे एवढे व्हिडिओ बनवले, प्लस त्याच्यामध्ये जे डेव्हलपर आहे, बिल्डर आहे, बिचाऱ्यांना वेळ नव्हतो, त्यांना पण घेऊन बनवलं, ते पण बघायला काय तयार नाही. अहो सत्य काय आहे, खोटं काय आहे तुमच्या समोर दाखवू राहिले ना. अहो मान्य आहे मला, युट्यूब आहे, इथं तुम्ही एंटरटेनमेंट साठी आलं, माझे कशाला व्हिडिओ बघणार तुम्ही? पण ताई दादा तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला लागणार आहे, कारण की मी तुमच्यासाठी तुमच्या भविष्याच्या इन्व्हेस्टमेंटसाठी माहिती घेऊन येत असतो इथं. ते टाइमपास नसतो आपला. जी गोष्ट सांगतो, जे सांगतो ते सत्य आणि खरं अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे Pune Property Views आणि हे कासिम शेख करतो. आणि चॅनलवरती प्रत्येक एक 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 तंतो तंतोची माहिती मी स्वतः जाऊन तुमच्यासाठी आणत असतो, दाखवत असतो तुम्हाला काय आहे काय नाहीये. आता हे जे तीन लाख ऐंशीचं जे आहे, सारखं मी तीन लाख ऐंशी बोलतो, कारण की इथं भविष्य दडपलेलं आहे. आपल्याला बघा, खरंच आपल्याला घर पाहिजे असेल एक सुंदर इंडिपेंडेंट रो हाऊस बंगला टाईप, तर इथं इन्व्हेस्ट करायला पाहिजे. आणि नुसतं बघायला नका या. बघा, तुम्हाला आधी जे आहे जागा खरेदी करायला लागणार आहे. भले तुम्ही तीन लाखची खरेदी करा, तीन लाख ऐंशीची किंवा चार लाख ऐंशीची किंवा पाच लाख ऐंशीची, पण एक गुंठा तरी निदान घेऊन ठेवा. फायदा आहे ह्याच्यामध्ये, मी लिहून देतो शंभर टक्के. तुम्ही दोन वर्षांमध्ये काय एक वर्षामध्ये पण विकायला लागले तर पैसे तुम्हाला डबलच भेटणार आहे. आता ह्या जागे जागेमध्ये एवढी जागा जागा करतो तर ह्याच्यामध्ये काय काय फॅसिलिटी दिलेली आहे तर ऐका. फॅसिलिटी ह्याच्यामध्ये दोन दोन पाण्याच्या विहिरी आहे, पाण्याचा प्रॉब्लेम मिटला. प्रत्येक प्लॉटला नळाचे सेपरेट सेपरेट त्यांनी कनेक्शन दिलेले आहे. लाईटीचे खांब आलेले आहे, रस्ते मोठमोठे आहे, आतमध्ये गार्डन आहे, लग्नाचा हॉल आहे, पोरांसाठी गार्डन आहे आणि वयस्कर लोकांसाठी पण आहे, त्यांच्यासाठी पण गार्डन आहे. एवढी सगळी सोय सुखसुविधा दिलेली आहे. आता बुकिंग करायचं असेल तर नंबर आमचे आहे बरेचसे, आणि खाली एक व्हॉट्सअपचा ग्रुप पण दिलेला आहे, त्याला पण जॉईन करू शकतात. आता एक लाख रुपये एकरनी असे लोक फसू राहिलेले, तर त्यांच्यावर कसं काय भरोसा करायचं? ते काय तुम्हाला सात बारा खरेदी खत संमती पत्र हे देणार का? कधीच नाही, कधीच नाही. ते तुम्हाला जागा दाखवणार, एकर बोलणार आणि पॉवर ऑफ अटर्नीवर तुमचं काम करून घेणार. आले त्यांच्या गल्ल्यामध्ये पैसे. मग माणूस म्हणणार की त्या डेव्हलपरनी फसवलं, ह्यानी फसवलं, त्यांनी फसवलं. पण तुम्ही जे बघून गेले की एक लाख रुपये एकर, पन्नास रुपये, पन्नास हजार रुपये गुंठा जागा, तर ते नाही विचार करणार का? कारण की आपणच त्यांच्या जाहिरातीला, ऍडव्हर्टाइजला बळी पडले. आपण पेपराची माहिती नाही घेतली. समोरचा माणूस तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नीवर स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ राहिलेले आहे, त्याचा काय फायदा आहे? अहो, खरेदी खत व्हायला पाहिजे, सात बारा व्हायला पाहिजे, संमती पत्र भेटायला पाहिजे त्या जागेची आणि सर्च रिपोर्ट भेटायला पाहिजे.
बरोबर ना? तर आम्ही सगळं देऊ राहिलेले. ताई दादा, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा आणि खरं इन्व्हेस्टमेंट इथं करा. मी भेटतो पुन्हा तुम्हाला तुमच्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर चॅनलला पण सुद्धा सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला दाबवा आणि या व्हिडिओला जेवढं हो सके तेवढं मित्रांमध्ये, रिलेटिव्ह मध्ये, नातेवाईकांमध्ये, सगळ्यांमध्ये शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुपवर पण करा, फेसबुकला पण करा, इंस्टाग्रामला पण करा. एवढी हेल्प करा मला. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे. धन्यवाद, thank you.